Roha police Thane हद्दीमध्ये साधारण 4-4:30च्या सुमारामध्ये आसिफ शौकत अन्सारी म्हणून एक न्यू लकी त्यांचं स्टोअर्स आहे. त्या स्टोअर्समध्ये एका स्विफ्ट डिझायर गाडीमधनं 5 व्यक्ती आल्या आणि त्यापैकी 5 व्यक्तींनी सांगितलं की आम्ही इन्कम टॅक्स ऑफिसर आहोत, आपल्या घरी जे आहे का इलिगल मालमत्ता किंवा टॅक्स आपण भरलेला नाही, या संदर्भामध्ये त्यांच्याकडे चौकशी केली. तसंच त्यानंतर दुकानामध्ये त्यांनी कागदपत्र वगैरे इतरत्र सर्व चेक केले. त्यानंतर त्यांना जे आसिफ शौकत अन्सारी आहेत यांच्या घरी गेले. घरी जाऊनसुद्धा त्यांनी कपाट वगैरे किंवा इतर कागदपत्रांची तपासणी केली. ज्यावेळी शौकत अन्सारी आसिफ अन्सारी यांना त्याबाबत संशय आला तर त्या संशय आल्यानंतर त्यांनी लगेचच आम्हाला ताबडतोब कळवलं. मी स्वतः आणि माझ्या इतर डिटेक्शनचा स्टाफ वगैरे घेऊन सदर घटनास्थळी गेलो. त्या लोकांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे चौकशी करत आहोत. प्राथमिक दृष्ट्या जे आहे ते जे आहेत सापडलेले जे इसम आहेत, अनोळखी इसम, तर ते तोताई असल्याची प्राथमिक माहिती आहे. अधिक चौकशी करून आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल करीत आहोत. यामध्ये एकूण 5 व्यक्ती होत्या, परंतु जाग्यावरूनच जी आहे आम्ही तिथं पोहोचण्याच्या अगोदरच 2 व्यक्ती तिथून पळून गेलेल्या आहेत. तीन जणांना आम्ही ताब्यात घेऊन आहे पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो आहोत. रोहेकरांना आणि रोह्यातील नागरिकांना मला पोलिसांकडून एक आव्हान राहील. आता आगामी काळामध्ये सण आहेत, त्या सणानिमित्त इतर म्हणजे मार्केट व इतर भागामध्ये रेलचेल राहणार आहे. त्या अनुषंगाने आपण इतर कुठल्याही प्रकारचा असा संशयित इसम किंवा व्यक्ती आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा इतर आपल्या परिसरात जर येत असेल तर आपण याबाबत जी आहे आम्हाला पोलिसांना तात्काळ माहिती द्यावी, जेणेकरून आपल्याला त्यांना पायबंदी किंवा त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करता येईल. धन्यवाद.